makeup करायला तर शिकायला सुरुवात केली आहे, पण जर तुम्हाला जर मी makeup किट दिलंय त्यापैकी जर तुम्हाला एखादा makeup प्रोडक्ट घ्यायचाच आहे किंवा ऑलरेडी कुठं तुमचा makeup तो तुमच्या आवडीचा घ्यायचा आणि त्या टायमिंगला जर चुकीचा प्रोडक्ट घेतला तर, आणि चुकीचा प्रोडक्ट घेतला की नाही कसं समजणार बरं? फाउंडेशन चुकीचं असलं तर तुमचा makeup काळा पडणार, तुमचा makeup ग्रे पडणार, तो अक्षरशः निघून येणार, खूप काय काय होतं. आता हे सगळं टाळण्यासाठी किंवा तुम्हाला कुठला ब्लश सूट होणार आहे, तुम्हाला कुठला हायलायटर सूट होणार आहे, तुम्हाला आयशॅडो कुठले सूट होणार आहे, तुम्हाला लिपस्टिक कुठली सूट होणार आहे, किंवा तुम्हाला कुठला फाउंडेशन सूट होणार आहे, कुठला कन्सिलर सूट होणार आहे, कुठला कॉम्पॅक्ट सूट होणार आहे, हे सगळं काही जे आहे ना, म्हणजे makeup चा ओव्हरऑल जो गेम आहे तो समजून घेण्यासाठी सगळ्यात महत्वाचं जे काय असतं माहितीये, तो म्हणजे आपला undertone कोणता. आता undertone म्हणजे काय माहितीये, तर आपल्या चेहऱ्याचा कलर नाही बरं का. आपण सावळे असतो, निम सावळे असतो, लाईक डार्क असतो, काळे असतो, खूप गोरे असतो, थोडेसे गोरे असतो, खूप प्रकार येतात आता त्या स्किन टाईप मध्ये, म्हणजे ते आपल्या स्किनच्या कलरमध्ये, actually skin not skin type, skin colour. तसं स्किन कलरमध्ये खूप प्रकार येतात, पण हे स्किन कलरमुळे आपल्याला म्हणजे आपल्याला फाउंडेशन आपण विकत घेऊ शकतो का? नाही. स्किनच्या आतमध्ये एक कलर असतो, म्हणजे स्किनची वरची जी परत असते ना त्याच्या आत एक परत असते, तो आपला खरा कलर असतो. म्हणजे तीन कलर असतात, एक म्हणजे कूल undertone, वॉर्म undertone आणि आपला न्यूट्रल undertone. मी मागच्या व्हिडिओमध्ये हे सांगितलं होतं की फाउंडेशन कसं निवडायचं किंवा याच्या पुढचा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी सांगितलं हे सगळं, मला एक जनरल माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. पण आता आपण सविस्तर बघणार आहोत कशा प्रकारे undertone आपल्याला ओळखायचा असतो आणि तो ओळखल्यावरती कशा प्रकारे आपण आपले फाउंडेशन, makeup किट आपण आपलं बिल्ड करू शकतो. आता हा जो undertone आहे तो ओळखायचा कसा ते समजण्याआधी किंवा व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर मेक चॅनलला सबस्क्राईब करा आणि केलं असेल तर thank you so much. So आता आपण वळूया आपल्या व्हिडिओकडे. मुळात म्हणजे तुम्हाला मी मगाशी सांगितलं की undertone म्हणजे काय, तर undertone म्हणजे तुमचा स्किनचा टोन नाही तर स्किनच्या आत असलेला एक टोन. आता हा तीन प्रकारचा असतो हे देखील सांगितलं, वॉर्म, कूल आणि न्यूट्रल. ओके, आता तो ओळखायचा कसा, ओळखण्यासाठी तुम्हाला मी थ्री स्टेप सांगणार आहे. पहिली स्टेप म्हणजे आपण आपले दागिने जे असतात ते घालून ओळखू शकतो. आता ते कसे, सोन्याचे दागिने असतात, चांदीचे असतात आणि आपले दोन्ही मिक्स घालून. आता काय करायचं, सोनेरी कलरचे दागिने घ्यायचे, म्हणजे सोन्याचे म्हणजे प्रॉपर सोन्याचे नाही, सोनेरी कलरचे दागिने घ्यायचे, घालून बघायचे आपल्याला ते घातल्यावरती आपला रंग उजळतोय की अजून थोडासा डिम वाटतोय. जर उजळत असेल तर तुमचा वॉर्म undertone आहे आणि डिम वाटतोय तर तुमचा देखील वॉर्मच undertone आहे. आणि जर चांदीचे दागिने घातल्यावरती तुमचा रंग उजळत असेल तर तुमचा कूल undertone आहे. आणि जर दोन्ही घातल्यावरती काहीच फरक पडत नाहीये, न्यूट्रल आहात तुम्ही आणि तुम्ही खूप लकी आहात. आता का बरं लकी, तर कारण ज्यांना सोनेरी घातल्यावरती आणि चांदीचे घातल्यावरती देखील काहीच फरकच पडत नाही, ती लोक लकी, दोन्ही घालू शकतात, कुठलंही वापरू शकतात, काहीही. सो असं असतं. आता दुसरी जी पद्धत आहे ती कशी, तर आपल्या हाताच्या इथे म्हणजे आपण घड्याळ बांधतो इथे मनगटावरती, सो इथे आपल्याला बघायचं असतं, इथे नसा असतात, ओके, हिरव्या कलरची, निळ्या कलरची, काय काय जणांची असेल. सो जायचं सूर्यप्रकाशात बघायचं. आता रात्रीचं बघू नका, आपण सूर्यप्रकाश सकाळी जायचं ते बघायचं, नॉर्मल लाईटवर न बघता सूर्यप्रकाशात बघायचं, तिथे खरं खरं समजतं. जायचं आणि बघायचं. काही जणांची हिरवी लाईन दिसते, काही जणांची निळसर लाईन दिसते, काही जणांच्या दोन्ही लाईन्स दिसतात. आता ज्यांच्या दोन्ही लाईन्स दिसत आहेत ना त्या न्यूट्रल आहेत, त्यांच्यावरती काहीही सूट होतं. जर तुमच्या इथली लाईन हिरव्या कलरची आहे तर तुम्ही आहात वॉर्म अंडरटोनचे, आणि जर तुमची इथली लाईन निळ्या कलरची आहे तर तुम्ही आहात कूल अंडरटोनचे, आणि जर दोन्ही लाईन्स असतील ना तर तुम्ही आहात न्यूट्रल. सो सिम्पल आहे की नाही? सो अशा प्रकारे ओळखायचं. तिसरी एक पद्धत सांगते, काय करायचं, व्हाईट कलरचे कपडे घालायचे छानपैकी, व्हाईट कलरचा एखादा कापड घ्यायचा आणि तो समोर धरायचा आपल्या आणि ते लावायचा आणि बघायचं आपला चेहरा गोरा दिसतोय की काळा दिसतोय. जर चेहरा अजून छान उजळलेला दिसत असेल तर तुम्ही आहात छान असे वॉर्म अंडरटोनचे, किंवा तुमचा चेहरा जो आहे तो पिवळसर दिसतोय का, तर जर पिवळसर दिसत असेल तुम्ही आहात वॉर्म अंडरटोनचे. आणि जर तुमचा चेहरा गुलाबी लाल रंगाकडे थोडासा गुलाबी गुलाबी छटाई असेल तुमच्या चेहऱ्यावरती तर तुम्ही आहात कूल अंडरटोनचे. आणि जर काहीच फरकच नाही पडते तर तुम्ही आहात न्यूट्रल, म्हणजे खूप लकी. सो अशा प्रकारे 3 स्टेप सांगितले, जी तुम्हाला सोपी वाटे ती वापरा आणि मला कॉमेंट करून सांगा की तुम्ही undertone ओळखलात की नाही. तरी जमत नाहीये, मी प्रॉपर ट्युटोरियल घेऊन येईन तुमच्यासाठी, मला कॉमेंट करा. कुठलंही ट्युटोरियल बघावं असं वाटत असेल, काही समजत नसेल तर मला कॉमेंट करायची, मला डीएम करायचं, माझं पेज आहे ते मला डीएम करायचं, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन त्याची मी इंस्टाग्रामची, मी पर्सनली तुम्हाला प्रत्येकाला मेसेज करेन. तुम्हाला जसे काही हवं असेल मला मागू शकता तुम्ही माझ्याजवळ, म्हणजे काय मदत हवी असेल ते सगळं मागा, जेणेकरून मी तुम्हाला ते करू शकते. काही अडचणी येत असतील तर ते सगळं मला सांगा, जेणेकरून आपण शिकू शकतो नवीन नवीन सगळं काही. कॉमेंट करा, प्रत्येक कॉमेंटचं मी रिप्लाय देते. सो अशा प्रकारे आहे. आता तुम्हाला समजलं undertone कशा प्रकारे आहे तो. आता हे undertone ओळखल्यावरतीच आपल्याला फाउंडेशन घ्यायची असतात. आता ते कसं घ्यायचं, काय घ्यायचं हे हळूहळू आपण आता शिकणार आहोत, पण आधी आता undertone ओळखलाय एवढं आजपुरतं बस झालं. सो अशा प्रकारे आपला undertone ओळखायचा आणि आता आपण पुढे चालूया. सो भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर अँड बाय. आणि त्याच्या आधी तुम्हाला मी सांगते, makeup look आवडला असेल हा वाला, तर हा वाला जो makeup look आहे तो लवकरच येतोय rakshabandhan makeup look म्हणून. 1 तारखेला हा makeup look येईल, त्यामुळे जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि केलं असेल thank you so much. आणि नोटिफिकेशन ऑन करा जेणेकरून रात्री 8 वाजता माझा बरोबर व्हिडिओ येतो. सो भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and bye, love you all.